जगाचा पालनकर्ता आरोग्यदाता आदित्य पुत्रास शतशः नमन. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रथसप्तमीची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर पूजाविधीसुद्धा आहे. तसेच तुम्हाला हे सर्व करणं जमत नसेल तर हे तेवढे आवर्जून करा एक उपाय. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, माघ शुक्ल सप्तमीचा दिवस आपल्याकडे रथसप्तमी म्हणून साजरा केला जातो. हा दिवस सूर्यदेवाचा जन्मदिवस असल्यामुळे रथसप्तमी बरोबरच याच दिवसाला सूर्यसप्तमी, अचला सप्तमी, त्याचबरोबर आरोग्य सप्तमी ही सुद्धा नाव आहेत. यंदा 4 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजे मंगळवारच्या दिवशी आपल्याला रथसप्तमी साजरी करायची आहे. आता बघा, याच रथसप्तमीला आपल्याला काय सेवा करायच्या असते, पूजा मांडणी कशी करायची असते, याच्या पलीकडे पण महिला जर काहीही करणं शक्य नसेल तर त्यांनी एक छोटासा उपाय करायचा आहे. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवाची जयंती म्हणून ओळखला जातो. म्हणजे काय, रथसप्तमी हा सूर्याचा जन्मदिवस आहे. सूर्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. खरं तर दररोज सूर्यनारायणाला अर्घ्य देणे, सूर्याला जल अर्पण करणे अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. पण ज्यांना नाही शक्य होत त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. बघा, सूर्य असा एकमेव देव आहे की आपण सूर्याला बघू शकतो, सूर्यदेवाची उपासना करू शकतो. ज्याच्या कुंडलीतील सूर्यग्रह हा बलवान असतो त्यांना नोकरी संबंधित काहीही अडचण येत नाही, प्रमोशन संदर्भात कधीही अडचण येत नाही. जर तुमच्या कुंडलीतील सूर्यग्रह खराब असेल तर दररोज फक्त सूर्यनारायणाला जल अर्पण करा. जे जर तुम्ही सलग 4 दिवस केलं तर तुमच्या नोकरी संबंधित ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व दूर होतीलच. तसेच जल अर्पण करताना ओम गृही सूर्य देवाय नमः या मंत्राचा जप करावा. सकाळी सूर्योदयापूर्वी उठून आपल्याला अंघोळ वगैरे आपल्या सर्व आटपून घ्यायचं आहे, जेणेकरून सूर्योदयाच्या वेळी आपल्याला ही पूजा करून घेता येईल. पूजा मांडणी आपण आपल्या घराच्या अंगणामध्ये करू शकतो, तुळशीचं वृंदावन जिथे असतं तिथे करू शकतो, घराच्या गच्चीवर करू शकतो. अगदी जागा नसेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा ही पूजा करू शकता. पण शक्यतो रथसप्तमीची पूजा असो किंवा सूर्यनारायणाच्या संबंधित ज्या ज्या पूजा असतात त्या आपल्या घराच्या अंगणामध्ये किंवा सूर्यप्रकाशाच्या अंगणामध्येच करायला सांगितले जातं. तर आपल्याला ही पूजा मांडणी एखादं पाट किंवा चौरंग लागेल, त्याच्यावर आपण लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा अंथरून घ्यायचा आहे. सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या पूजेपासून करतो, तर तुम्ही सुपारी आणि नाणं ठेवणार असाल तर तेही घेऊ शकता गणपती बाप्पा म्हणून, किंवा मग आपल्या देवघरातील श्री गणेशाची मूर्ती घेतली तरी सुद्धा चालेल. तर श्री गणेशांना सर्वप्रथम स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांना फुल अर्पण करायचं, धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं, त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. आता आपल्या यानंतर या पाटावर सूर्यदेवाची एक प्रतिमा ठेवायची आहे. सूर्यदेव आपला रथात बसून येतात, त्यांना त्यांचा सारथी अरुण याच्यासह. तर सूर्यदेवाच्या रथाला 7 घोडे असतात आणि त्यांचा सारथी जो आहे म्हणजे याचा रथ चालवतो तर त्याचं नाव आहे अरुण. तर कशा पद्धतीची तुमच्याकडे प्रतिमा असेल ती तुम्ही ठेवू शकता. तुमच्याकडे तांब्याचं सूर्य असेल तर तोही तुम्ही ठेवू शकता. यापैकी काहीच नसेल तर मग तुम्ही जसं आपण सूर्यनारायणाचं व्रत करताना सूर्याची रांगोळी जशी प्रतिमा काढत होतो तशी काढली तरी सुद्धा चालतं. तर यापैकी तुम्हाला जो पर्याय सोपा वाटेल तो तुम्ही करू शकता. यानंतर सूर्यदेवांना आपल्याला फूल अर्पण करून घ्यायचं आहे, धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे. शक्यतो ही पूजा असते पाटावरची पूजा ही सूर्योदय होण्याच्या आतच करून घ्यायची, जेणेकरून सूर्य उगवला की आपल्याला फक्त अर्घ्य देण्याचे बाकी राहतं. तर यानंतर आपल्याला तुळशीची सुद्धा पूजा करायची असते. तर तुळशीला हळदी कुंकू लावायचं, फुल व्हायचे, नमस्कार करायचा, धूपदीपांनी ओवाळायचं. नंतर तुम्ही पाटावरती पूजा पुढे कंटिन्यू करू शकता. आता आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी जे पाणी लागतं ते त्यासाठी आपल्याला तांब्याचाच तांब्या घ्यायचा आहे. या तांब्याच्या पाण्यामध्ये पाणी घेतल्यानंतर सुरुवातीला तीळ टाकायचे, अक्षता, हळदी कुंकू, त्याचबरोबर तुमच्याकडे चंदन पावडर असेल तर तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. शक्यतो लाल रंगाचं फूल असेल तर तेच घ्या, नसेल तर तुम्हाला जी फुलं उपलब्ध होतील त्यातलं एखादं फूल तुम्हाला या अर्घ्य देण्याच्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी अर्घ्य देण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडासा गूळ टाकला तरी अतिउत्तम, कारण गूळ आणि तीळयुक्त पाणी आपल्याला या माघ सप्तमीच्या किंवा सूर्यसप्तमीच्या निमित्ताने सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. आता सूर्यदेवाच्या रथाला जसे 7 घोडे आहेत तर याचे खूप वेगवेगळे अर्थ आहेत, जसं की आठवड्याचे 7 वार, इंद्रधनुष्याचे रंग 7, लग्नामध्ये वर वधू फेरे घेतात ते सुद्धा 7, असं हे 7 अंकांचे महत्त्व आहे. 7 अंक अतिशय शुभ मानला जातो. त्याचबरोबर सूर्यरथाचे जे काही 7 घोडे आहेत ते प्रगतीचे प्रतीक मानले जातं. या घोड्यांची नावं काय आहेत हे मी तुम्हाला सांगते. तर गायत्री, भात्री, उष्णिक, जगती, त्रिस्तप, अनुस्तप आणि पंक्ती हे या घोड्यांचे 7 नावं आहेत. पाटावरची पूजा मांडून झाली की त्यानंतर आपल्याला रांगोळीच्या मदतीने सूर्यरथाचे चित्र काढायचं आहे. तर गावाकडे म्हणजेच ग्रामीण भागामध्ये शक्यतो शेणाने सारवून मग रांगोळीने सूर्यरथ चित्र काढण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे गेलो असेल तर फरशीवर तुम्ही त्या गेरूच्या मदतीने थोडंसं सारवून किंवा हळदीची पेस्ट करून त्याने सारवू सुद्धा त्याच्यावर रांगोळी काढू शकता किंवा मग आपल्याकडे एखादी पांढरी रांगोळी आहे त्याने सुद्धा काढली तरीसुद्धा चालेल. रथसप्तमीच्या निमित्ताने चित्र काढत असताना मी तुम्हाला सूर्याविषयी अधिक माहिती देते, जेणेकरून आपल्या ज्ञानामध्ये अधिक भर पडेल. मार्कंडेय पुराणानुसार सूर्य ब्रह्म स्वरूप आहे. सूर्यापासून जगाची उत्पत्ती होते. सूर्य सर्वभूत स्वरूप अनाथन परमात्मा आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या रूपात सूर्यदेवता जगाचा सृजन आहे. त्याचबरोबर ते जगाचे पालन करते सुद्धा आहेत. भगवान सूर्यनारायणाचे वर्णन ऐकूया. भगवान सूर्याचा रंग लाल आहे. सूर्याला दोन भुजा आहेत. सूर्यदेव कमळात बसलेले आहेत. सूर्यदेवाच्या दोन्ही हातात सुद्धा कमळ आहे. त्यांच्या डोक्यावर सुवर्ण मुकुट आणि गळ्यामध्ये रत्नांची माळ आहे. ते रथामध्ये बसलेले असून त्यांच्या रथाला 7 घोडे आहेत. या रथाचे जो सारथ्य करतो म्हणजे जो कोणी रथ चालवतो त्याचं नाव आहे अरुण. रथाला एकच चाक आहे. बघा, या चाकामध्ये 12 आर्या आहेत आणि या 12 आर्या या म्हणजेच आपल्या 12 राशी होय. तर त्या पूर्ण एका चाकामध्येच 12 आर्या येऊ शकतात. पण मला तुम्हाला इथे हे सांगायचं आहे की बऱ्याच वेळा आपण सूर्यरथाची रांगोळी काढतो किंवा कोणत्याही देवी देवतांची पूजा करत असताना पूजा अर्चनामध्ये आपण काही शुभचिन्ह काढतो किंवा काही रांगोळ्या धार्मिक गोष्टीच्या मान्यतेनुसार काढत असतो. तर त्या प्रत्येक गोष्टींना काहीतरी अर्थ असतो. जेव्हा कोणत्याही प्रकाराची पूजा मांडली जाते तर त्यातल्या प्रत्येक गोष्टीला काहीतरी अर्थ असतो आणि अर्थपूर्ण दृष्टीनेच ती पूजा आपल्याला मांडायची असते. मग तुम्हाला सुद्धा जमलं तर तुम्ही सूर्यरथाची रांगोळी काढताना एकच चाक काढा, कारण या रथाला एकच चाक असून ते संवत्सराचे चाक आहे. सूर्याची प्रमुख अस्त्र कोणती? चक्र, शक्ती, पाश आणि अंकुश ही सूर्याची प्रमुख अस्त्र आहेत. सूर्याचे दुसरे नाव आदित्य आहे. हे आदित्य नाव कसं पडलं तर याची कथा मी तुम्हाला सांगते. एकदा राक्षसांनी एकत्र येऊन देवावर हल्ला करून त्यांना पराजित केले. देवलोक आणि त्यांचे अधिकार घेतले. देवमाता आदिती त्यांच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी सूर्यदेवाची उपासना करू लागली. तेव्हा सूर्यदेवांनी अदितीच्या गर्भातून अवतार घेतला आणि राक्षसाचा पराभव करून सनातन वेद मार्गाची स्थापना केली. म्हणून सूर्यदेवांना आदित्य म्हटलं जातं, कारण आदिती ही त्यांची माता आहे आणि कश्यप हे सूर्याचे पिता आहेत. त्याचबरोबर माता छाया ही सूर्यदेवाची पत्नी आहे. तशा सूर्यदेवांना दोन पत्नी होत्या, पण शनिदेव हे सूर्यदेवांचे पुत्र आहेत आणि त्यांच्या भेटीसाठी रथसप्तमी निमित्त किंवा सूर्यदेवांचा जन्मदिवस असल्यामुळे सूर्यदेव पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी येत असताना तर त्या निमित्ताने फक्त मी शनिदेवाच्या आईचं नाव सांगितलं आणि सूर्यदेवांना बाकीसुद्धा पुत्र आहेत. त्याचबरोबर आठवणीने या सूर्यरथावर एका ध्वज म्हणजे झेंडा काढायचा विसरायचा नाही आणि त्यामध्ये लाल रांगोळी तुम्ही भरू शकता. यानंतर आपण तुळशीजवळ सुद्धा एक रांगोळी काढून घेऊ. तुम्ही अष्टदल कमल या दिवशी तुळशीजवळ काढायचं आहे. तर 8 पाकळ्यांचं जे कमळ असतं त्याला अष्टदल कमल म्हटलं जातं. आणि तुम्हाला माहिती आहे तुलसी माता म्हणजेच माता लक्ष्मीचंच रूप आहे. जिथे श्रीहरी विष्णू तिथे माता लक्ष्मी. आणि या कारणामुळे तुलसी माता जी आहे ती भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तर तुळशीजवळ अष्टदल कमल काढून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला या दिवशी मातीच्या भांड्यामध्ये दूध उतू घालवायचं असतं, तर त्याचाच प्रसाद सूर्यदेवांना दाखवायचा असतो. आता समजा एवढी पूजा मांडून झाल्यानंतर सूर्योदय झाला असेल तर जे पाणी आपण तांब्याच्या भांड्यामध्ये घेतलं होतं ते सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी घ्यायचं. सूर्यदेवांना अर्घ्य देत असताना सूर्यदेवाकडे बघायचं आणि पाण्याकडेही बघायचं आणि अर्घ्य देत म्हणायचे ओम सूर्याय नमः. आणि या ठिकाणी महिलांनी म्हणायचं ओम गृहिणी सूर्याय नमः. यानंतर जे काही पाणी आपण सूर्योदयाला अर्घ्य म्हणून दिलेले असते ते ओलांडायचे नसते, हे लक्षात असू द्या. आता आपल्याला एक मातीचं सुगडं घ्यायचं आहे जे आपण मकर संक्रांतीला वापरतो, ते तुमच्याकडे असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता किंवा दुसरं आणलं तरीही चालेल. तर ते तुम्हाला सूर्यदेवाला नैवेद्य बनवण्यासाठी घ्यायचं आहे, म्हणजेच ते दूध उतू घालवण्यासाठी घ्यायचं आहे. त्या दुधामध्ये तांदूळ, थोडीशी साखर टाकली तरी पण काही हरकत नाही किंवा थोडेसे तांदूळ भाजून बारीक करून त्यामध्ये टाकले तरीसुद्धा चालेल. कारण आपल्याला फक्त एक नियम आहे म्हणून सूर्यदेवांना या दिवशी खीर बनवून त्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. सूर्यदेवाचा नैवेद्य म्हणून आपण जे काही दूध उतू घालवतो तर ते सुद्धा अंगणातच उतू घालवलं जातं. म्हणजेच अंगणामध्ये एखाद्या भांड्यामध्ये विस्तव नेला जातो आणि त्याच्यावर ते मातीचं भांडं ठेवून तिथेच ते दूध उतू घालवण्याची पद्धत आहे. पण शहरी भागात आपल्याला हे शक्य नसेल तर आपण गॅसवर सुद्धा म्हणजे गॅस शेगडी जी असते ती पूजा करून त्याच्यावर हे मातीचं भांडं ठेवून तिथेही हे दूध उतू घालू शकतो आणि नंतर ते सूर्यदेवाच्या पूजासमोर नेऊन ठेवू शकतो. नंतर याचाच प्रसाद सर्वांनी एक चमचाभर खाल्ला तरीसुद्धा चालतं किंवा तुमच्याकडे जर हे होमाचं भांडं असेल तिथे हे दूध उतू घालू शकता. दूध उतू घालवण्याचं कारण हे असतं तर त्याचा अर्थ असा होतो की आपली खूप भरभराटी होते, आपल्या घराची सर्व मार्गांनी भरभराट होते, आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. आपण जेव्हा नवीन घराची वास्तुशांती करतो तर तेव्हासुद्धा गॅस असेल, चूल असेल तेव्हा आपल्याला गुरुजी पहिल्यांदा दूध उतू घालवण्याचा सल्ला देतात. तुम्ही हा विधी करायला अजिबात विसरू नका. तुमच्या घरामध्ये पैशाच्या काही अडचणी असतील किंवा इतर काही समस्या असतील तर त्याच्यापासून तुम्हाला नक्कीच मुक्ती मिळेल. कारण रथसप्तमी करण्याचा उद्देश हा असतो की आपल्या घरामध्ये सतत कुणाला ना कुणाला आजारपण असेल, मग घरामध्ये सतत कटकटी वादविवाद होत असतील, एखाद्या अपत्य प्राप्त होत नसेल तर नक्कीच तुम्ही हे रथसप्तमीचे व्रत करा. जर तुम्ही 7 दिवसाचे उपवास समजा केले नसतील, फक्त रथसप्तमीची ही पूजा केली तरी पण तुम्हाला त्याचं भरपूर पटीने फळ मिळेल. इतकं प्रभावी हे रथसप्तमीचे व्रत आणि पूजा आहे. कारण प्रत्येकाला वाटतं आपल्याला जो काही पुत्र होईल किंवा आपल्याला जर समजा मुलं बाळं असतील तर ते सूर्यासारखे तेजस्वी असावे, त्यांनी त्यांच्या पायावर उभे राहून किंवा त्यांनी त्यांच्या शिक्षणामध्ये प्रगती करून त्यांचं नाव कमवावा, तर त्यासाठी सूर्यदेव हे आदर्श ठरतात. आता बघा, आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी काय सेवा करायची आहे ते बघूयात. आपल्याला या दिवशी सूर्य आदित्याचे स्तोत्राचे पठण करायचं आहे किंवा ज्यांना काही करणं होत नाही त्यांनी ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा 108 वेळा मंत्र जप करा. अगदी सकाळी केला तरी अतिशय उत्तम, नाही जमत तर सकाळ दिवसभरात कधीही करा. आता मी तुम्हाला एक उपाय महिलांनी करण्यासाठी सांगते की सूर्य नारायणाला एक तांब्या भरून जल घ्या आणि तो देवघरासमोर भरून ठेवा आणि एक माळ संपूर्ण 108 माळांची गायत्री मंत्र पठण करावा आणि सूर्यदेवाला हो ओम गृहिणी सूर्यदेवाय नमः असे म्हणत फक्त अर्धा तांब्याच ते जल अर्पण करायचं आणि ते उरलेले पाणी आहे ते स्वतः ग्रहण करायचं, स्वतः प्यायचे किंवा तुम्ही तुमच्या मिस्टरांना द्या, तुमच्या घरातील सर्वांना पिण्यासाठी द्या. ते तीर्थ म्हणून तुम्ही थोडे थोडे सर्वांना दिले तरीही चालेल. जर नोकरी संबंधित मुलं मुली शोधात असतील तर त्यांना सांगा, ते बाहेरगावी राहत असतील किंवा तुमच्याजवळ राहत असेल तर त्यांना सांगा की रथसप्तमीपासून सलग 4 दिवस तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. जर मुली मुलं त्या ठिकाणी करत नसतील तर आईने हा उपाय करावा, सलग 40 दिवस हा उपाय करावा. तर या ठिकाणी मैत्रिणींनो, मी हा उपाय का सांगितला तर घरातील जो काही व्यक्तीला सूर्य कमकुवत आहे, म्हणजे सूर्यग्रह जो कमकुवत आहे तो प्रबळ बनतो, बलवान बनतो. म्हणून हा तरी निदान महिलांनी घरातल्या प्रत्येक सदस्यासाठी एक उपाय करायचा आहे. गायत्री मंत्राचा पाठ करून तो जल अर्पण करून घरात सर्वांनी प्यायचा आहे. तर व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम सूर्याय नमः टाईप करा. धन्यवाद.